तर चला मंडळी, फायनली आपली आमटी झालेली आहे बघा मस्त. श्रावण सोमवारमध्ये स्पेशल आमटी बघा, केवळ्याची आमटी. हे बघा, एकदम एवढं सारं सोमवारी आज बनवले बघा जेवण. तुम्ही बनवता का कधी? तर बघा मंडळी, आपलं मस्त जेवण झालेलं आहे रेडी इथं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आपल्याला स्पेशल श्रावणी सोमवार, आज केवळ्याची आमटी बनवायची स्पेशल. ही आमटी आमच्या सोमवारी करतात. जे म्हणजे श्रावणी सोमवार असतं ना, तेव्हा ही आमटीला खूप महत्त्व असतं. ही आमटी आमच्या करतात आणि शनिवारी असतं ना, तेव्हा डाल करतात. तर ही आमटी कशी करतात ना, ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, कारण की मी पहिल्यांदा बनवते आमटी. घरात कोण खात नाही, पण आज खातील, ये बोलले मी खाणार आहे, म्हणून मी आज बनवणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा. आज आपला स्पेशल आमटी आहे श्रावणी सोमवारची केवळ्याची आमटी. तर चला तुम्हाला केवला दाखवते आणि ती कसे साफ करून तुम्हाला दाखवते, कारण की आता मी जस्ट ब्लॉग चालू केले बघा संध्याकाळी 4 वाजता. तर तो केवळा आहे ना थोडासा कोमायलेला आहे, म्हणजे कोमायला सकाळपासून मी बाहेरच ठेवला ना, थोडा कोमायला. तर चला बघून घ्या. हा बघा कुंज आमचं बघा, फोन दे बोलते. तर चला मंडळी, तुम्हाला दाखवते केवला आणि ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू आणि बघा. चला आज आपल्याला खूप काम आहे. हा, 2 भाज्या बनवायची आहेत, 3 सॉरी, एक केवल्याची आमटी बनवायची आहे, उलशीची भाजी बनवायची आणि चण्याची भाजी. तर चला पहिला केवळा बघून घ्या. तर चला मंडळी, हा आहे केवळा बघा. ह्याचा महत्त्व आहे आमच्या सोमवारी. आमच्या इथे आहे ना सोमवारी आहे ना याची आमटी करतात केवळ्याची. हा शेतावर, रानात अशा ठिकाणी भेटतो. तर हे त्याची मूळ आहे बघा, शेतात आणि रानात येतात. तर हा आहे ना रानातून आणलेला आहे महिला, त्यांच्याकडनं मी आणले. तर शॉर्ट ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, मी टाकीतले बाजार भरलेला किती. तर हा आहे ना आपला बारीक पूर्ण साफ करून घ्यायचा आहे. याची रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हा बघा, याची रेसिपी दाखवण्यास केवळ्याची आमटी, याला केवळा बोलतात. तर केवळ्याची आमटी आणि इथं आणली आहे गाबुली, ती साफ करून दिलेली आहे आईने आमच्या आहे बघा. तर ह्याचा ब्लॉग पण तुम्हाला मी मागच्या ह्याच्यात कंटिन्यू केला होता. तर आज सोमवारी आपल्याला ह्याची पण भाजी बनवायची आहे. आणि ही नवदारी भेंडी आहेत, नवदारी भेंडी बोलतात, या आमटीमध्ये टाकायची आहेत आपल्याला केवळ्याची. तर आपला आजचा ब्लॉग आहे केवळ्याची आमटी. तर चला मंडळी, ब्लॉग लास्टपर्यंत बघा, केवळ्याची आमटी. तर चला मंडळी, आता केवळा साफ करून घेते, मग आपल्याला याच्या रेसिपीकडे वळूया. याच्यात काय काय टाकतात हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला मी साफ करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर चला मंडळी बघा, केवळा साफ करून बघा केवढूसा झाला आहे बघा. मिक्सरमध्ये एक काटा मारलेला आहे, आपला लाजाळूचा झाल कसा असा लाजाळूचा तसा हा पाला आहे. हे बघा केवढूसा झाला. आणि त्याच्यामध्ये ही नऊधारी भेंडी आहेत ना, ही टाकायची असतात. हे बघा आता याचे बघा, हे बघा असं मिक्सरमध्ये एक काटा घेतले आणि कसा झाला बघा पाला.
तर ह्याचा खूप महत्त्व आहे आजचा दिवस केवळ्याच्या आमटीला. तर ही रेसिपी तुम्ही सुरुवात आता आपण करणार आहे. आता हे तुम्हाला दाखवले, दोन भेंडी कापलेली आहेत. तर चला आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. याच्यामध्ये काय काय टाकणार आहे, चला. तर बघा मंडळी, केवळा कसा झाला. मिक्सरमध्ये एक आटा मारून तो असा नरम पडला. तर याचा खूप महत्त्व आहे. तर चला रेसिपीकडे वळूया. आणि हे बघा, इथं आहे चिंच पाण्यात टाकलेली, त्याचं पाणी काढून घेतले. चिंच थोडीशी आहे बघा याच्यात, दुसरं काढून घेतलेलं आहे. आणि इथं दोन मिरच्या कापलेल्या आहेत आणि लसूण आणि अद्रक चेचले. इथं आहे भाकरीचं पीठ आणि आपल्या याच्यात हळद आणि मसाला टाकायचा आहे. तर चला आपण सुरुवात करूया केवळ्याची आमटी बनवायला. तर चला मंडळी, आता टाकूया तेल. आपल्या रेसिपीकडे आपण वळतो आमटीकडे. आणि तेल टाकलेलं आहे बघा मी किती टाकलं आहे. आमटी म्हणून थोडासा टाकायचं आहे. तर आता टाकूया आपण कढीपत्ता. हे बघा, थोडासा राई टाकायचा आहे. आणि जिरा टाकायचा आहे आणि इथं मिरची. गॅस बारीक करायची आपल्याला, गॅस फास्ट आहे. असं असं घातलं घ्यायचं, शिजवायचं आहे. मिरची शिजली ना, हे बघा, तर आपल्याला टाकायचं आहे लसूण आणि अद्रक चेचून घेतलेलं आहे मी. हे बघा, तुम्ही पण बनवा कधीतरी. या वर्षी नाही बनवा तर पुढच्या वर्षी बनवा. अजून दोन सोमवार आहेत. हे बघा, चांगलं शिजून घ्यायचं आहे लसूण बारीक गॅस ठेवून. एकदम झटपट रेसिपी आहे ही, उपवास सोडायला खास केवळ्याची आमटी, रानभाजी आहे. आता चांगला लसूण झाला ना, आता आपल्याला टाकायची आहे हळदी. ही बघा हळदी. तर हळदी टाकली ना तर आपल्याला आपला घरगुती आगरी मसाला टाकायचा आहे. हळदी चांगली अशी ढवळून घ्यायची आहे. तर आपल्याला आता मसाला टाकायचा आहे. बघा किती टाकला आता, हे बघा एवढूसा. आणि चांगलं मस्त परत एक जीव करायचं आहे. त्याच्यानंतर आता हे झाला ना, मसाला शिजला ना, तर ह्याच्यानंतर आपलं आहे ना केवळा आणि भेंड. हे बघा, केवळा आणि भेंड याच्यात टाकायचे आहेत. हे बघा. हे बघा.
तेल कमीच टाकायचे. आमटी बोलले तर आपण डाळ कशी करतो, तेल कमी टाकतो, तसा तेल कमीच टाकायचं आपल्याला. आणि आता याच्यामध्ये थोडंसं आता मीठ टाकूया आपण. थोडं नरम होऊ द्या, मग पाणी टाकूया आपण. तर आता आहे ना मीठ टाकते बघा, चवीनुसार मीठ टाकायचं तुमच्या. जरा भाजून घ्यायचे भेंडी वगैरे. आणि किती आमटी तुम्हाला पातळ पाहिजे, जाड पाहिजे, हे तुमच्यावर डिपेंड आहे. पाणी जास्त टाकायचा. तर चला आता हे बघा नरम झालेलं आहे ना, आता आपण याच्यात पाणी टाकूया. बघा आता पाणी टाकलेलं आहे, थोडासा टाकला तर मी टाकते असते असते. हे बघा आता भरपूर आमटी म्हणजे चवीला भाताला खूपच आमटी लागेल ना, म्हणून मी अजून थोडासा पाणी वाढवते. आता एक डबा टाकलेला आहे एवढा, हा अजून अर्धा टाकते. हे बघा अशी आमटी. आता याच्यात चिंचेचा पाणी पण आहे ना, तो उकळी आल्यावर आपल्याला टाकायचं आहे. तो उकळी येऊ द्या, मग तुम्हाला मी दाखवते. तर मस्त उकळी आलेली आहे बघा मंडळी. बघा जवळजवळ येण्याला 15 मिनटं लागणार आहे शिजायला आमटीला. आता आपल्याला बारीक गॅस ठेवून शिजवायचं आहे. आणि सर्वप्रथम आहे ना आता आपल्याला उकळी आले ना तर आपल्याला चिंचेचा कोळ टाकायचा आहे याच्यात. चिंच केलेली आहे ना, तर गॅस बारीक करते. गॅस फास्ट आहे, बारीक करून आपल्याला शिजवायचं आहे. बघा बारीक केले, हे दिसते ना केवळा. चला आता आहे ना आपण चिंचेचा कोळ टाकूया. बघा याच्याने अजून आमटी आपली थोडी वाढेल. हे बघा अशी आमटी आणि घट्ट करायची आपल्याला अजून. तर असा टेक्स्चर थोडासा आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा नंतर तुम्हाला दाखवीन मी तो पीठ घेतले तो कसा लावायचा. तर अजून उकळी येऊ द्या, अजून 10 मिनटं झाल्यावर तुम्हाला दाखवते परत उकळी आल्यावर. तर बघा मस्त छानशी अशी उकळी येते. आणि भेंडी बघा मस्त भेंडी, नवधारी भेंडी. हे बघा जवळजवळ आता 10 मिनटं झालेली आहेत. हे बघा भेंडी पण मस्त शिजलेली आहेत. हे बघा. तर चला आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला थोडासा पीठ लावायचं आहे. तुम्हाला दाखवते मी कसं पीठ लावतात, तेव्हा ती आपली अशी जाड अशी आमटी होईल. चला तर आता याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्या इथं हा पीठ आहे. पीठ टाकलं ना कशी मस्त अशी घट्ट आमटी होते. हे बघा एकदमच टाकलं मी पीठ आणि मस्त अशी आमटी होईल आपली जाड एकदम अशी. तुमच्यावर आहे, जेवढं पीठ टाकशील तशी जाड होईल. जास्त जाड जास्त पीठ नाही टाकायचं. बघितलं मी एकच चमचा टाकलेला आहे आणि बाकीचा ठेवलेला आहे बघा. तर या दाखवते तुम्हाला कसं टाकायचं. हे बघा कलर पण चेंज झाला बघा आमटीत आपल्या, कारण की जास्त मसाला नाही टाकायचा आमटीमध्ये, ती आमटी आहे, भाजी नाही आहे. हे बघा, बघा असं पीठ टाकलं. आता उकळी आली ना का आपली आमटी झाली. मग आपण गॅस बंद करूया. भेंडे पण मस्त झालेत बघा, हे बघा. तर चला आता उकळी आल्यावर तुम्हाला दाखवते. तर चला मंडळी, फायनली आपली आमटी झालेली आहे बघा, मस्त श्रावण सोमवारमध्ये स्पेशल आमटी बघा, केवळ्याची आमटी. हे बघा, एकदम अशी हलकी आणि फुलकी आहे रेसिपी, आपल्या शरीरासाठी पण चांगली आहे. चला आता गॅस बघा बंद करते. हे बघा आता मस्त अशी तरी येईल बघा एक पाल्याला. आणि इथं आपला ब्राऊन राईस शिजते बघा, इथं ब्राऊन राईस शिजते. याच्यासाठी इथं चण्याची भाजी, चणे उकडत ठेवल्यात, चण्याची भाजी करायची आहे. तर चला आमटी झाली, आता नंतर आपण आहे ना तुम्हाला मी दाखवेन. चला आता गॅस बंद करते बघा. तर चला मंडळी, केवळ्याची आमटी झालेली आहे मस्त, श्रावणी सोमवार स्पेशल केवळ्याची आमटी. तर आता बनवणार आहे मी उळशीची भाजी, म्हणजे गाबळीची भाजी. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितली असाल. तर चला आता उळशीची भाजी बनवून घेते. चला तर चला मंडळी, आता आमटी झालेली आहे. आता आपल्याला उळशीची भाजी बनवायची आहे. त्यापेक्षा बघा याचा मी ब्लॉग टाकलेला आहे, जाऊन बघा तुम्ही. तर चला आता ही भाजी बनवून घेते. चला तुम्हाला दाखवते, दाखवायची गरज नाही, तुम्ही जाऊन बघा पेजवर आपल्या. तर चला आता चकल्या पापड तळून घेतल्या, आता उळशीची भाजी बनवते. चला तर मंडळी, अशा तिन्ही गॅस चालू आहेत बघा. इथं भात ठेवलं, इकडे भाजी होते, एकीकडे चणे होते बघा. तिन्ही गॅस चालू आहेत बघा. चला आता भाजी बनवून घेते उळशीची. तर चला उळशीची भाजी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते शॉर्टकटमध्ये. जर कोणाला पेजमध्ये टाईम नसेल तर कांदा, टमाटा, मिरची टाकलेली आहे बघा, लसूण टाकलं आहे, राई दिसते ना मग जिरा हे टाकलेलं आहे. आता चांगला शिजू द्या. हे बघा चांगला शिजू द्या. हे बघा अजून शिजला नाही. शिजल्या पुन्हा दाखवते, कारण की कोणाला टाईम नाही शोधत बसायच्यापेक्षा तुम्हाला आता दाखवते मी. चला शॉर्टकटमध्ये. तर सगळं हे झालं ना का आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे. तर कांदा शिजलेला आहे बघा, टॅमॅटो पण झालेला आहे मस्त. आणि आता आपण याच्यात हळदी टाकूया. हळदी टाकली बघा. आणि आता टाकायचं आहे एव्हरेस्ट गरम मसाला भाजीचा.
हे बघा, आणि मस्त झाकून घ्यायचं. गॅस बारीक करायचे, आपले मसाले हे नाही झाले पाहिजे. बारीक गॅस ठेवून शिजवायचं आहे. तर आता मसाला टाकायचा आहे, किंचितसा टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचं आहे बघा, कारण की हळदीवर भाजी करतात ही. बघा. मसाले झाले ना मस्त छान. तर आता आपण टाकूया आपली भाजी मुळशीची. गॅस फास्ट करते. हे बघा, आता गॅस फास्ट केली. चला, आता झाल्यावर दाखवते तुम्हाला. तर तुम्हाला दाखवेल मी शॉर्टकटमध्ये. तर मीठ टाकूया. हे बघा, तर आणि बारीक गॅस ठेवायचे आपल्याला. हे बघा, एवढं सारं सोमवारी आज बनवले बघा जेवण. तुम्ही बनवता का कधी? बघा, भाजी होते. भाताला ह्या खूप टाईम लागतं, ब्राऊन राईसला 1 तास लागतं शिजायला. कुकरमधला खात नाही भात बघा. आणि आमचं कुंजा गाणी बोलते. थोडंसं वाटण, ओला खोबरा पण टाकू शकता तुम्ही, ज्याला ज्या म्हणजे ज्याची ज्याची आवड. हे बघा, चला आता झाकण देऊया आणि मस्त झाल्यावर तुम्हाला दाखवते. आमटी तर झालेलीच आपली, पण हा राईसला खूप टाईम लागतो शिजायला. चला चला, भाजी पण झाली आपली. आता आमचा भात राहिला आहे आणि यांच्या भातात किती पाणी टाकला तरी तो काही शिजत नाही, कुकरमध्ये पण घालून देत नाही बघा. चला, गॅस बंद. चला, आता दुसरं काय बनवते ते आपण. तर चला मंडळी, फायनली आपलं जेवण झालेलं आहे. दमलो कधीपासून, तुम्ही बघतच असाल किती बनवायला लागतं. ज्या सगळ्यांची वेगवेगळी पसंत असते. पारसला चण्याची भाजी, गाबलीची भाजी खात नाही, तुम्हाला माहितीच आहे ना मुलांचं कसं असतं. तर चला, तुम्हाला दाखवते आता चण्याची भाजी पण केली. हे बघा, सगळ्यांची अलग अलग चॉईस. तुम्ही पण एवढं करता का मंडळी कधी? हां, एवढं करता का कधी सांगा मला, कमेंट करून सांगा. हा बघा गणपती आमचा. या असे एवढं पदार्थ आहे बघा. इथं पण राईसला 1 तास लागला शिजायला, याला खूप उशीर लागतं. इथं आमच्यासाठी व्हाईट राईस शिजते. फायनली सगळं जेवण झालेलं आहे. आता नैवेद्य दाखवायचं आहे मला, तर मी जरा काहीतरी गोड वगैरे घेऊन येते, बघते खाली जाऊन येते जरा, देवपूजा करते, मग तुम्हाला भेटते मी. चला, भाजी पण झाली चण्याची आणि आमच्या कुंजाला मोबाईल पाहिजे. चला, तर चला मंडळी, आता वाजले 6:45 संध्याकाळचे आणि आपलं जेवण पूर्ण झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवते, चला. तर बघा मंडळी, आपलं मस्त जेवण झालेलं आहे रेडी. इथं आहे दिंड्याचा पान, हे बघा, याच्यावर नैवेद्य दाखवायचं आहे. आणि जिलेबी आमची नेहमी असते उपवासाला. हे बघा, आज नेहमी रेड कलरची असते, आज ऑरेंज कलरची आणली पारसनी. आणि आपली इथं उळशीची भाजी, ही बघा, भात, राईस आणि चणा मसाला आणि आमटी आहे ही. ही बघा आमटी आणि आपली चकली. तर चला, फायनली आपलं जेवण झालेलं आहे. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला तर नक्की कमेंट करून सांगा, आपली केवळ्याची आमटी कशी वाटली तुम्हाला. तर चला, आता जेवण मी वाढेन ना तेव्हा तुम्हाला मी दाखवेन. चला, तर आता देवाला नैवेद्य पण काढला. तर चला, आता नंतरला उपवास सोडायला बसेन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन माझी प्लेट. चला चला या मंडळी जेवायला. उपवास सोडायला आहे बघा, आईने भेंडी मिरची दिली आहेत, वाट्यांची भाजी, जिलेबी आणि मी पानात घेतले, ह्यांना नाही दिलं पानात. तर चला, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. आणि तुम्हाला कसं वाटलं आपला स्पेशल आमटी होती केवल्याची श्रावण महिन्यातली, हा ब्लॉग मेन होता तुम्हाला. तर चला, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.